आज आपण अशा एका केसबद्दल बोलणार आहोत ज्याने अक्षरशः आपल्या स्वातंत्र्याची व्याख्याच बदलून टाकली आहे. हो, बरोबर ऐकलं. हा तोच प्रसिद्ध खटला आहे, Maneka Gandhi विरुद्ध भारतीय संघ. चला तर मग या केसच्या गहिरतेत उतरूया आणि बघूया की नेमकं काय घडलं होतं.
एक साधा प्रश्न आहे, खरंच विचार करण्यासारखा. सरकार कोणतंही ठोस कारण न देता आपलं स्वातंत्र्य हिरावून घेऊ शकतं का? वाटतं का असं? हाच हाच तो मूळ प्रश्न होता ज्यांनी आज संपूर्ण खटल्याला तोंड फोडलं.
साल होतं एकोणीसशे सत्याहत्तर. देश नुकताच एका मोठ्या वादळातून म्हणजे आणीबाणीतून सावरत होता. लोक मोकळा श्वास घेत होते. इंदिरा गांधींचं सरकार गेलं होतं, नवं सरकार आलं होतं, पण वातावरण अजूनही तापलेलंच होतं. सत्तेची ती भीती, ती सावली, ती काही पूर्णपणे गेलेली नव्हती.
आणि याच अशा तापलेल्या राजकीय वातावरणात एका मोठ्या संघर्षाची ठिणगी पडली. पाहूया तर मग या खेळातली मुख्य पात्र कोण होती?
तर Maneka Gandhi. आता त्यांची ओळख फक्त माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सून एवढीच नव्हती. नाही, त्या स्वतः एक पत्रकार होत्या, सूर्य नावाच्या एका धडाकेबाज मासिकाच्या संपादिका. आणि आपल्या लेखणीने त्या नव्या सरकारवर जोरदार टीका करत होत्या. इतकंच नाही तर नुकताच त्यांनी एक मोठा राजकीय घोटाळा बाहेर काढला होता, ज्यामुळे दिल्लीतलं वातावरण चांगलंच तापलं होतं.
आता या सगळ्या राजकीय घडामोडींच्या केंद्रस्थानी एक अशी घटना घडली जी वैयक्तिक होती, पण जिने संपूर्ण देशाला हलवून सोडलं.
विचार करा, एका संध्याकाळी तुमच्या घरी एक सरकारी पत्र येतं आणि त्यात फक्त एकच ओळ लिहिलेली असते, तुमचा पासपोर्ट त्वरित जमा करा. बस. का, कशासाठी काहीच सांगितलेलं नाही. कोणतीही पूर्वसूचना नाही, कोणतंही कारण नाही, थेट आदेश. सरकारने आधार घेतला तो पासपोर्ट कायद्याच्या कलम दहा तीन क चा. आणि कारण काय दिलं तर म्हणे सार्वजनिक हितासाठी. आता हे सार्वजनिक हित म्हणजे नेमकं काय हे कोणीच सांगायला तयार नव्हतं. ही एक अशी जादूची कांडी होती जी सरकारला हवी तेव्हा हवी तशी वापरता येत होती. खूपच सोयीचं नाही का? बरं, Maneka गांधींनी विचारलं, ठीक आहे, पण कारण तरी सांगा. त्यांनी परराष्ट्र मंत्रालयाला पत्र लिहिलं, पण काहीच उत्तर आलं नाही. त्यांना आपली बाजू मांडायची साधी संधीसुद्धा दिली गेली नाही. म्हणजे बघा, सत्तेचा वापर कसा झाला. प्रश्न विचारण्याआधीच तो दाबून टाकला गेला.
आता मात्र प्रकरण हाताबाहेर गेलं होतं. हा लढा आता सरकारी पत्रांपुरता मर्यादित राहिला नाही, तो थेट पोचला देशाच्या सर्वोच्च न्यायालयात. Maneka गांधींनी ठरवलं, सरकारच्या या मनमानीला आव्हान द्यायचंच.
कोर्टात मग जोरदार युक्तिवाद सुरू झाले. एका बाजूला होत्या Maneka Gandhi. त्यांचे वकील म्हणाले, हा आदेश पूर्णपणे मनमानी आहे. तो समानतेचा अधिकाराचं म्हणजे कलम चौदाचं उल्लंघन करतो. तो आमच्या व्यवसायाच्या आणि बोलण्याच्या स्वातंत्र्यावर म्हणजे कलम एकोणीस वर गदा आणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही योग्य प्रक्रियेशिवाय आमचं वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे कलम एकवीस हिरावून घेतोय.
दुसऱ्या बाजूला सरकार होतं. त्यांचं म्हणणं होतं, ही कारवाई सार्वजनिक हितासाठी आहे. जे सी शहा आयोगाच्या चौकशीसाठी त्यांची देशात गरज आहे आणि आम्ही कारण उघड करू शकत नाही, कारण तेच सार्वजनिक हिताच्या विरोधात जाईल. बघा, परत तेच, सार्वजनिक हित. सरकारच्या या लपवाछपवीवर न्यायमूर्ती व्ही आर कृष्णा अय्यर यांनी एक जबरदस्त टिप्पणी केली. ते म्हणाले, चांगल्या सरकारांवर कागदी पडदे शोभत नाहीत. म्हणजे जर तुम्ही बरोबर आहात तर मग लपवताय का? या एका वाक्यातून कोर्टाचा कल कुठे आहे हे स्पष्ट झालं होतं.
आणि मग तो दिवस उजाडला, निकालाचा दिवस. हा फक्त एका केसचा निकाल नव्हता, तर या निकालाने एका अशा क्रांतिकारक कायदेशीर सिद्धांताला जन्म दिला ज्याने भारतीय कायद्याचा चेहरा मोहराच बदलून टाकला.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा हा निकाल ही एक घटनात्मक क्रांती होती. हे प्रकरण आता फक्त एका पासपोर्टपुरतं राहिलेलं नव्हतं. सुप्रीम कोर्टाने मूलभूत हक्कांकडे, आपल्या फंडामेंटल राईट्सकडे बघण्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकला होता. या केसचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो म्हणजे कलम एकवीसची नवीन व्याख्या. कोर्टाने सांगितलं की कायद्याने ठरवलेली प्रक्रिया म्हणजे काहीही कसंही चालेल असं नाही. ती प्रक्रिया न्याय्य, निष्पक्ष आणि वाजवी असायलाच हवी. म्हणजे ती जस्ट, फेअर अँड रिझनेबल असली पाहिजे. ती मनमानी किंवा दडपशाही करणारी असूच शकत नाही. आणि इथेच जन्म झाला सुवर्ण त्रिकोणाचा, the golden triangle. विचार करा, कलम चौदा म्हणजे समानतेचा अधिकार, कलम एकोणीस म्हणजे बोलण्याचं स्वातंत्र्य आणि कलम एकवीस म्हणजे जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. कोर्टाने सांगितलं की हे तिन्ही हक्क वेगवेगळे नाहीत, ते एका त्रिकोणाच्या तीन बाजूंसारखे आहेत, एकमेकांशी घट्ट जोडलेले. एका बाजूला धक्का लावला तर दुसऱ्या दोन बाजूही हलणार.
तर मग ह्या एका केसच्या निकालाचा आपल्यासारख्या सामान्य नागरिकांच्या आयुष्यावर काय आणि किती मोठा परिणाम झाला, चला बघूया.
हे समजून घेण्यासाठी थोडं मागे जाऊया. एकोणीसशे पन्नासच्या ए के गोपालन केसमध्ये कोर्टाने म्हटलं होतं की हे सगळे मूलभूत हक्क वेगवेगळे आहेत, त्यांचे कप्पे आहेत. पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये Maneka Gandhi केसने ही भिंतच पाडून टाकली. कोर्टाने स्पष्ट केलं की हे हक्क एकमेकांशी जोडलेले आहेत. आणि आज हाच सुवर्ण त्रिकोण सरकारच्या कोणत्याही मनमानी निर्णयाविरुद्ध आपल्या सगळ्यांसाठी एक शक्तिशाली ढाल बनून उभा आहे.
याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा की आज जर एखाद्याला बेकायदेशीरपणे अटक झाली किंवा सरकारने विनाकारण निर्बंध लादले, तर तो नागरिक कोर्टात जाऊन म्हणू शकतो की ही प्रक्रिया न्याय्य, निष्पक्ष आणि वाजवी नाही. आणि या संरक्षणाची पहिली भिंतच हा Maneka Gandhi केसचा निकाल आहे.
म्हणजेच या संपूर्ण चर्चेचं सार एकाच वाक्यात आहे. या निकालाने हे ठणकावून सांगितलं की स्वातंत्र्य म्हणजे सरकारने दिलेलं बक्षीस किंवा दान नाही.
तो आपला मूलभूत अविभाज्य हक्क आहे आणि तो कोणीही, अगदी सरकारसुद्धा, योग्य आणि न्याय्य प्रक्रियेशिवाय हिरावून घेऊ शकत नाही. तर मग या खटल्याने जे तत्त्व घालून दिलं की कोणतीही प्रक्रिया न्याय्य, निष्पक्ष आणि वाजवी असलीच पाहिजे, ते आज आपल्याला आपल्या आजूबाजूला, आपल्या जीवनात कुठे कुठे प्रत्यक्षात उतरताना दिसतं? नक्की विचार करा. हा विचार खूप महत्त्वाचा.